अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने महामहिम राज्यपाल यांना तहसीलदार संग्रामपूर यांच्या मार्फत निवेदन सादर. दिनांक 13 मे 2025 रोजी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदार संग्रामपूर यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. निवेदनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वित्त विभागाने सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा वळवलेला 746 कोटी रुपये निधी परत करावा. महिला विकास विभागाकडे वळवल्याने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये महाराष्ट्रात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. आदिवासी समाज हा हजारो वर्षांपासून दारिद्र्यात खितपत पडलेला समाज आहे. एकीकडे आदिवासींना दिला जाणारा निधी कमी पडतो, त्यात सरकारने त्यांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला, हा आदिवासी समाजावर अन्याय आहे, असे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद अध्यक्ष सोपान सोळंके यांनी यावेळी बोलताना सांगितले. आदिवासींना उपसी ठेवून सरकार आपल्या फायद्यासाठी आदिवासींचा निधी दुसऱ्या योजनेसाठी वापरत आहे. सरकारला आदिवासींचे दारिद्र्य, बेकारी, उपासमार दिसत नाही का, असे मत व्यक्त केले. हुसेन काका पालकर, मंगलसिंग माणिकराव पवार, देवीदास डावर, राधेश्याम खरात, रवी सोळंके यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. निवेदनावर आकाश पवार, किसन डाबेराव, मधुकर बादकर, हरीश फकीरा केदार, कैलास सोळंके, जाबीर मुरे, साकीर केदार, जानकीराम डाबेराव, भाईलाल जांभळे, दत्ता बाबले, गजानन डाबेराव इत्यादी आदिवासी पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
आज दिनांक 13/5/2025ला अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली शाखा बुलढाण्याच्या वतीने तहसीलदार साहेब यांच्यामार्फत राज्यपालांना संघटनेच्या माध्यमातून विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या मागणीमध्ये प्रमुख मागणी आमची आहे अशी आहे की सरकारने आमचा आदिवासींचा जो निधी आहे तो निधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात आलेला आहे, तर तो निधी आमचा आदिवासींचा परत करावा अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. निधी परत न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल, ही आमची कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि सरकारने याची दक्षता घ्यावी की तो निधी ताबडतोब परत करावा आणि तो निधी आदिवासींच्या विकासाकरता खर्च करण्यात यावा. कारण आदिवासीच हा दारिद्र्यात खिचपत पडलेला आहे, शिक्षण नाही, बेकारी आहे, रोजगार नाही आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये आदिवासींचा निधी सरकारने वळवला, आम्ही त्याचा निषेध करतो. त्यामुळे सरकारने तो ताबडतोब निधी परत करावा अशी आमच्या संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे.